विद्यार्थ्यांनो, काही वेळेला परीक्षेला या पद्धतीनं प्रश्न विचारला जातो. बघा प्रश्न कसा आहे, दोन संख्यांची बेरीज अठ्ठ्याहत्तर आहे, त्यापैकी मोठी संख्या लहान संख्येपेक्षा चौदाने जास्त आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? इथं संख्यांची बेरीज दिलेली आहे, दोन संख्येतील फरक दिलेला आहे. किती आहे दोन संख्येतील फरक? चौदा. आणि त्यातील कोणती संख्या काढायची आहे आपल्याला? मोठी संख्या काढायची आहे. तर अशा वेळेला एक सूत्र आहे पहा, मोठी संख्या बरोबर आपल्याला कोणती संख्या काढायची आहे? मोठी संख्या. मोठी संख्या बरोबर दोन संख्यांची बेरीज अधिक फरक भागिले दोन. कोणतं सूत्र आहे? मोठी संख्या काढायची आहे ना आपल्याला. मग मोठी संख्या जर का काढायची असेल तर हे सूत्र वापरायचं, दोन संख्यांची बेरीज अधिक फरक भागिले दोन. हे सगळं गणितात दिलंय की नाही बघा. या दोन संख्यांची बेरीज किती आहे? प्रश्न, दोन संख्यांची बेरीज किती आहे? अठ्ठ्याहत्तर. फरक किती आहे त्यांच्यातला? चौदा. त्याला भागिले दोन करायचं. अष्ट आठ आणि चार बाराशे दोन, हातच्याला एक, सात, आठ आणि एक नऊ, ब्याण्णव भागिले दोन. करा बघू भागाकार आता. बे के बे, बे चोक आठ, नवात आठ गेले एक उरला, बे सख्ख बारा. म्हणून मोठी संख्या किती येईल? सेहेचाळीस. पर्याय क्रमांक तीन. जरा पडताळणी करून बघूया खरोखरच सेहेचाळीस उत्तर येतं का? लहान संख्येपेक्षा मोठी संख्या कितीने जास्त आहे? कितीने जास्त आहे? चौदाने जास्त आहे. मग मोठी संख्या जर सेहेचाळीस असेल तर लहान संख्या किती असणार आहे? सेहेचाळीस वजा चौदा करूया, दोन, बत्तीस. म्हणजे मोठी संख्या सेहेचाळीस आणि लहान संख्या बत्तीस, त्यांची बेरीज किती यायला पाहिजे? अठ्ठेचाळीस. बघा येतं का? सेहेचाळीस अधिक बत्तीस, सहा आणि दोन आठ, चार आणि तीन सात. म्हणजे बेरीज किती येते त्यांची? अठ्ठ्याहत्तर. सॉरी, मग अठ्ठेचाळीस म्हटले मी, किती येते बेरीज? अठ्ठ्याहत्तर. म्हणजे आपलं आलेलं उत्तर काय आहे इथं? बरोबर आहे. लक्षात आलं सूत्र कोणतं वापरायचं? सगळे म्हणा, मोठी संख्या बरोबर दोन संख्यांची बेरीज अधिक फरक भागिले दोन. लक्षात ठेवायचं हे सूत्र. आणि ही गणित अशा पद्धतीने आली तर या सूत्राचा वापर करून आपण मोठी संख्या काढायची आहे. लहान संख्या कशी काढायची असते हे आपण पुढच्या तासाला पाहू.